23 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय शेतकरी दिवस म्हणून संपूर्ण भारताभरच नव्हे तर इतरही देशात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक कायदे शासन बनवते. आजही 3 कायदे शासनाने बनविले आहेत आणि अख्ख्या भारतभर त्याच्यावर घमासान सुरू आहे. हे कायदे शेतकऱ्यांच्या किती हिताचे आहेत हा नंतरचा विषय. अधिकाऱ्यांनाच याची जाण आहे का नाही हे समजावे लागेल. शेगावच्या तालुका कृषी अधिकारी स्नेहल शिंदे यांना जेव्हा 23 डिसेंबर या दिवसाचे महत्त्व विचारले त्यावर त्यांचे उत्तर होते, आम्ही सकाळी प्रतिमेला हार घातला, पण हे समजलंच नाही आज कोणाच्या प्रतिमेला हार चढवला. एकंदरीत तालुका कृषी अधिकारी स्नेहल शिंदे यांना आजच्या दिवसाचे महत्त्व काय हेच माहीत नाही. मग असे तालुका कृषी अधिकारी काय कामाचे जे स्पष्ट खोटे बोलतात. शेतकरी हा आपला अन्नदाता आहे, या कृषी अधिकाऱ्यांना हेही माहीत आहे की नाही देव जाणे. तर दुसरीकडे शेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती शेगाव येथे सकाळी शेतकऱ्यांचा सन्मान करून कृषी उत्पन्न बाजार समिती शेगावचा दैनंदिन कारभार सुरू करण्यात आला, असे सचिव विलास फुंडकर यांनी म्हटले.
मी सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती शेगाव विलास पुंडकर. आज शेतकऱ्यांचा राष्ट्रीय कृषी दिन आहे. त्यानिमित्ताने बाजार समिती ही शेतकऱ्यांची कर्मभूमी असल्याने आज बाजार समितीमध्ये आम्ही कर्मचाऱ्यांसह प्रवेश करताना धान्य बाजारात माल विक्री करणारे शेतकरी बांधवाला बोलावून त्याचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करून त्याचं दर्शन घेऊन पूजन केलं आणि दैनंदिन नित्याचे कामकाजाला सुरुवात केली. अशा प्रकारे आम्ही राष्ट्रीय कृषी दिन आज साजरा केलेला आहे.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, शेगाव.